नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला थंबनेलवरून समजलंच असेल की आजचा विषय काय आहे तो. कारण काय आहे मित्रांनो, वैभवशाली कोकण परिवार हे जपतं माणुसकीचं नातं. आणि खरोखर आपला जो परिवार जो आहे, एवढा मोठा आता परिवार आहे, तर फक्त आपण सबस्क्राईब, वॉच टाईम ह्यावरतीच नाही आहे. सांगतो तुम्हाला ह्यावरती का नाही म्हटलं, कारण का हे व्हिडिओ आपले तर येतच राहणार आहेत, परंतु हे जे आपल्या माणुसकीचं नातं जे जवळचं आहे, रक्तापेक्षा पण ते आपलं माणुसकीचं नातं आपल्याला खूप काही चांगलं. आणि माणुसकीचं नातं हा विषय जो आहे का निवडला, बरेचसा आपल्या वैभवशाली कोकण परिवारमध्ये काही लोक अड अडचणी असतात, कोण सुखात असतो कोण दुःखात असतो, तर ह्याची पूर्ण त्याच्याबद्दल माहिती घेणं, त्याची विचारपूस करणं हे आपलं तेवढंच कर्तव्य आहे. म्हणून म्हटलं आजचा विषय याच्यावरतीच आहे. आणि मला पण असंच वाटलं की आपल्याच परिवारामध्ये काही लोक अडचणीत असतात, तर त्यांची जाऊन विचारपूस करणं. तर म्हणून म्हटलं आज मी जाणार आहे विरारला, आणि विरारला जाणार आहे ते विचारपूस करण्यासाठीच जाणार आहे. आपल्या वैभवशाली कोकण परिवारचीच सदस्य आहेत त्या, आपलं त्याला हिराई ताई म्हणतो, पण त्यांचं नाव आहे भाग्यश्री ताई. तर त्यांची भेट घ्यायला जाणार आहे. आता तिथे गेल्याच्या नंतर आता आपण बघणार आहोत की आपल्याला कोण कोण भेटतात ते. कारण बहुतेक मला असं वाटतं आहे की आपल्याला पहिला सुनील तर भेटणारच आहे, आणि बरेचसे तिथे यूट्यूबर आहेत त्यांच्याशी थोडीशी भेट होणारच आहे. तर मित्रांनो, आता आपण मेन विषयाकडे वळूया. आणखी दुसरा विषय असा आहे की पहिले आपल्याला जे नवीन आपल्याला जॉईन आहेत त्यांना आपण सर्वांनी सपोर्ट तर करायचंच आहे, आणि असा सपोर्ट करायचा आहे की हा तुझा माझा न करता आपल्याला सर्वांनी मिळून त्याला सपोर्ट करायचा आहे, त्याचे व्हिडिओ बघायचे आहेत, आणि ज्या ज्याचे आपण व्हिडिओ बघून बघू त्याने सुद्धा आपल्या सर्वांबरोबर काम करायचं आहे, त्याने एकमेकांना सपोर्ट करून एकमेकाचे व्हिडिओ पण बघायचे आहे. तर मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आता मी चाललोय विरारला. आता विरारला गेल्याच्या नंतरच तुम्हाला समजेल की आपण आज कोणाची भेट घेणार आहोत, आणि ती भेट होणार आहे ते आपल्या परिवारमधलेच एकाची ती भेट होणार आहे. आता तिथे गेल्यावर बघू आपण कोण कोण भेटतायत ते.
नमस्कार.
ज्याची वाट बघत होतो त्याची भेट झालीच आहे.
ओके. काय म्हणताय, कशात?
बघ, एकदम मजेत. चला आता पुढचा प्रवास करूया आपण.
ओके.
चल रे.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आता बघा ही फॅमिली जी आपण बोलतो ना, फॅमिली, आता आमची ताईंना खास भेटायसाठी आलो आम्ही, माझ्याबरोबर सुनील आला. आणि फॅमिली याचा अर्थ तुम्हाला पण समजला पाहिजे, मी हा फॅमिली ग्रुप का तयार केला. कसं असतं माहिती आहे मित्रांनो, ज्या वेळेला आपण फॅमिली म्हणजे एक घर झालं आणि त्या घरातून अडी अडचणी असतात, काय असतात, तर आता आम्ही राहतो कुठे कुठे आहे बघा. आता आमच्या ताईंच्या मिस्टरांना नाही आहे बरं, तर आम्हाला राहत नव्हतं बरेच दिवस. आता म्हटलं ताई एकटीने सांभाळा, ताई आणि त्यांचे मिस्टर असतात, आता त्या आतमध्ये आहे. तर म्हटलं सुनीलला पण म्हटलं, सुनील आपण जाऊन बघून येऊया एकदा आणि ताईची विचारपूस करूया, कारण ती शेवटी आपली बहीण आहे. तर सुनीलला घेऊन आता आलो. आता हे तुमच्यासमोर ताई आहे, भाग्यश्री ताई, तुम्ही हिराई ताई म्हणताय आणि आपला हा सुनील आहे. तर तुम्हाला आमचे जिजू पण दाखवतो तुम्हाला. आता त्यांची तब्येत ठीक नाही आहे, पण असंच सर्वांनी घडून मिळून, याचे कारण हे एकच आहे, ग्रुप झाला म्हणजे सबस्क्रायबर झाले, ग्रुप झाला म्हणजे वॉच टाइम झाला, ह्याच्यापेक्षा नातं हे आहे की एकमेकाचे संबंध चांगले ठेवणे. आणि जर संबंध चांगला ठेवला तर कुठच्याही दुनियेतला कुठचाही माणूस जरी एखाद्या रीतीने काय अडचण आली तर माणूस तिथपर्यंत आल येणं खूप गरजेचं आहे आणि आलं पाहिजे. तर आमचा एक छोटासा असा एक प्रयत्न आहे की ताई, मी आणि सुनील, आता बघू अजून दोघे जण येणारच आहेत भेटायला, पण मला वाटत नाही का इथे भेटतील, तर आता बाहेर पण भेटतील. अमित येतोय, त्याच्यानंतर किशोर येतोय. तर बाकीचा व्हिडिओ आपण पुढे करू. तुम्हाला काय बोलायचं सांग ताई, ताईशी बोलू आपण. ताई थोडं त्यात तुला काय सांगायचं ते सांग.
हा, माझी वैभवशाली कुटुंब फॅमिली, तुम्ही माझ्या बरोबर आहात ना, मला खूप बरं वाटतं. तुमचं ओळख झाल्यापासून मला खूप मी जे निराश असायची, त्याच्यानंतर मी खुश होऊ लागले. मला खूप बरं वाटतं तुमच्यासोबत. मी अशीच राहीन तुमच्यासोबत, तुम्ही माझ्यासोबत राहा नेहमी.
आणि आपले ताईने कोणी असू दे सगळ्यांना सपोर्ट करतात, हेच तर वैभवशाली कोकणचे आहे. त्यावेळेला माझा तुझा कोण करत नाही, सगळे हे आपलेच असतात. सुनील, तुझं काय मत आहे?
तेच म्हणतो की आपण ही फॅमिली अशीच मजबूत करूया आणि आपल्या ताई दादा जेवढे पण असतील, काय प्रॉब्लेम असतील, म्हणजे आपल्या युट्यूब पुरतं नाही, आपली ही घरपर्यंत आपण पोहोचतो एखाद्याच्या, तर हीच अशीच आपण एक घट्ट अशी मैत्री ताई दादांबरोबर अशीच ठेवूया आणि मस्त छान अशीच मदत करूया एकमेकांना आणि विचारपूस करून मस्त आनंदात राहूया.
तर मित्रांनो, याच्या पुढचा व्हिडिओ जो आहे ते आपण फक्त आता जाता वेळी दाखवू कसं आलो हे सर्व दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आता आपण मित्रांनो जिजूंना बघायला जाऊया. बघा इथे जिजू आहे.
काय बाकी
ते सूज आली, ती सलाईन लावली होती ना त्यांची तिथे दोन्ही हाताला आले ते.
हां,
आता ते बर्फाने शेकवत होते. तर त्यांची अशी ओळखच सुजत नाही. पाय पण दुसरा पण सुजलेला आहे पाय त्यांचा.
खूप खूप सूज आहे. सूज आहे, बरोबर.
पाय त्यामुळे ते पूर्ण बँडेज आहे त्या पायाला तिकडचं.
राईट, अच्छा.
हो हो
हां हां
पण पाय सुजलेला आहे. तर थोडंसं त्यांना इथं हे झालं, थोडंसं सुजल्यासारखं.
हां हां
काय आता ते घरी आता सगळे औषधं दिलेत, इन्शुरन्स मी देणार त्यांना, बाकी होतील ते त्यांचे.
हां.
आणि सव्वीस तारखेला घेऊन जायचं त्यांना.
बिंदास राहायचं आहे आम्ही तुमच्या पाठीशी, काय टेन्शन घ्यायचं नाही. हां, आपला सुनील हा इथेच राहतो, तुमच्याच एरियामध्ये राहतो. काय असेल तर ताई फोन करतील त्याला, ठीक आहे. आणि जरी मला नंतर फोन केला तर आम्ही धावत येऊ, काय काळजी करायची ताई इथे.
वेस्टला राहतात ते.
हां, येऊ आम्ही, काय बिंदास राहायचं. फक्त एक फोन केला तरी बस आम्ही येऊ तुमच्या मस्तीला.
खूप विचार करतात सर ते.
विचार नाही करायचा जीव एवढा.
खूप
हा, विचार करू नका कसला, आहे तुमच्या पाठीशी सर्व आपण. ठीक आहे. आम्ही पण आता निघतो. आता मला जायचं आहे जोगेश्वरीला, लांब जायचं आहे आणि मेगा ब्लॉक आहे असं वाटतं, हो त्याच्या अगोदर जायला पाहिजे मला.
लांब हा लांब जायचंय त्याला. हो हो हो.
ठीक आहे भाऊजी.
कॉल करा, काय प्रॉब्लेम असेल.
हो, चालेल चालेल.
ओके. मित्रांनो, आता नुकताच आम्ही ताईंची भेट घेऊन आलो, त्यांच्या मिस्टरांची विचारपूस केली आणि सुनील तर बघा शेवटपर्यंत माझे पाठ काय सोडत नाही आहे आणि बरोबर आहे, फक्त आवड पाहिजे माणसांना की एखाद्या व्यक्तीला जर त्याची काय माहिती असेल तर तो परिपक्व बनतो त्याची माहिती घेऊन. आणि सुनीलकडे तो त्याचा स्वभाव मी ओळखला आहे, त्याला आपल्याकडून काय पाहिजे आणि काय नको, म्हणून तो आल्यापासून माझी पाठ काय सोडत नाही, कारण मी ओळखलं त्याला चांगली माहिती पाहिजे आणि त्याला पुढे जायचं आहे. म्हणून ह्या गोष्टी त्याचं त्याच्या माझ्या मला लक्षात आल्या, त्याचा विचार लक्षात आले, म्हणून त्याला सांगितलं काय घाबरू नको, जोपर्यंत आपण इथे आहे, मुंबईमध्ये असू देत गावी असू देत, काय सपोर्ट मी तुला करेन. आणि त्यांना त्याला सपोर्ट हा असणारच आहे, परंतु नवीन जे लोक आहेत त्यांना पण आपण पुढे चांगला सपोर्ट करून त्यांना पुढे घेऊन जाऊया. आणि जसा मी विचार केला आहे त्यांनी पण तेच विचार केला आहे. नाही दादा म्हणाल्या की सगळ्यांचा आपण विचार करायचा, एकट्याचा विचार करायचा आणि स्वार्थी बनायचं नाही, स्वार्थी बिलकुल बनायचं नाही. म्हणून म्हटलं तुम्हाला की मित्रांनो सगळ्यांना घेऊन जाऊया पुढे. आणि हा छोटासा एक वैभवशाली कोकण मा एक माणुसकीचं एक नातं म्हणून एक छोटासा हा मी व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.